सुख आणि दुःख हे प्रारब्धच ठरवत असतं. आता त्यात तुम्ही श्रीमंत आहात की गरीब आहात ते तितकंसं महत्त्वाचं नाही आहे, कारण की गाडी, बंगला, संपूर्ण सुखसुविधा, संपन्नता असलेला असं संपन्न व्यक्त्यांची रडणाऱ्यांची पण संख्या कमी नाही आहे. आणि ज्याला जीवन जगता आलं ना, तो साधारण झोपडीतही आनंदी आहे, सुखी आहे, हसून खेळून आहे. म्हणून जीवन जगायला शिका, समजायला शिका काय महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण आनंद शोधायला शिका, जगायला शिका आणि जगू द्या. समजलं?